नमस्कार मंडळी, मराठी किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण दुधामध्ये पनीर घालून असा एक पदार्थ बनवणार आहोत की जो तुम्ही बाहेरून अगदी महागड्या दुकानातून किंवा जास्त किमतीचा आपण आणतो किंवा खातो. तर हा पदार्थ आज आपण घरीच बनवणार आहोत. तर चला लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी इथे मी कढई घेतलेली आहे, पण ती गरम नाही केलेली आहे, गॅस बंद आहे आपला. तर इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. तर दूध आपल्याला नॉर्मल टेम्परेचरवरचंच घ्यायचं आहे, गरम किंवा जास्त थंड नको आहे. तर आता इथं दूध घातल्यानंतर त्याच वाटीने एक वाटी इथे मी मिल्क पावडर घेतलेली आहे. अर्धी वाटी दूध, त्याच्यासाठी एक वाटी मिल्क पावडर आपल्याला लागणार आहे. तर आता हे सर्व मिश्रण आपण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला आत्ताच चालू नाही करायचा आहे. हे सर्व काम आपल्याला बंद गॅसवरतीच करायचं आहे. कढईमध्ये हे सर्व मिश्रण चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची गाठ राहायला नको, लम्स राहायला नको. चांगल्या पद्धतीने याला असं फेटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटांमध्ये यामधल्या सर्व गाठी निघल्या जातात आणि चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी एक ताट घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये पनीर असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, तर पनीर इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पनीर मिक्सरला पण थोडंसं फिरवून घेऊ शकता, पण मी इथे अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. सर्व पनीर आपल्याला याच पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व पनीर इथे बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपण गॅस चालू करणार आहोत. आता याला साईडला ठेवूयात. आता कमी गॅस करायचा आहे आणि आपल्याला हे सर्व पनीर या मिश्रणामध्ये थोडं थोडं घालून सर्व चांगल्या पद्धतीने आपण याला मिक्स करून घेणार आहोत. कमी गॅसवरतीच आपल्याला हे सर्व मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आता हे हळूहळू सर्व मिश्रण मेल्ट होत आहे. गॅसची फ्लेम एकदम आपल्याला लोवरतीच ठेवायची आहे.
जास्त जर आपण गॅसची फ्लेम ठेवली तर हे मिश्रण खाली चिटकतं, त्यामुळे आपल्याला हे कमी गॅसवरतीच पूर्ण प्रक्रिया करायची आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर थोडंसं तुम्ही तूप पण 1 ते 2 चमचे इथे ॲड करू शकता. मी इथे तूप घातलेलं नाही आहे, पण तुम्हाला जर असं वाटलं हे घट्ट आहे किंवा खाली खूपच चिटकतंय कढईला, तर त्यावेळेस तुम्ही दुधाची मलाई किंवा मग थोडंसं याच्यामध्ये 1 ते 2 चमचे आपण तूप घालू शकतो. तर आता याला कंटिन्यू असं मिक्स करत राहायचं आहे, हलवायचं आहे चमच्याने किंवा हे पहा अशा पद्धतीने कंटिन्यू याला हलवत राहायचं आहे, कारण हे खाली चिटकण्याची किंवा डागण्याची शक्यता असते. त्यामुळे कमी गॅसवरती आपल्याला हे एक 10 ते 15 मिनटं लागतात. अगदी कमी गॅसवरती हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने आता हे नंतर असं तयार होतं, एकदम आता घट्टसर झालेलं आहे. तर याच वेळेला आता आपण इथे साखर घालणार आहोत. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकतात. तर इथे साखर मी अर्धी वाटीला पण थोडीशी कमीच घातलेली आहे साखर. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी इथे तुम्ही साखर ॲड करू शकतात. आणि याच वेळेला तुम्हाला जर वेलची पूड आवडत असेल याच्यामध्ये किंवा केवडा असेल तर तुम्ही इथे नक्कीच घालू शकतात. मी इथेच काहीच घातलेलं नाही आहे. तर आता हे चांगलं मिश्रण आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर अगदी एक 3 ते 4 मिनटं लागतात याला घट्ट होण्यासाठी. तर हे पहा अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. आपल्याला बस एवढंच याला मिक्स करून घ्यायचं आहे किंवा एवढंच असं घट्ट ठेवायचं आहे, जास्त असं घट्ट ठेवायचं नाही आहे. आता आपण हे साईडला काढून घेऊया. तुम्ही एखादी प्लेट किंवा मग तुमच्याकडे ट्रे असेल तर त्याला तेल किंवा तूप लावून घ्या आणि आपण याला सेट करून घेणार आहोत. तर आता हे सर्व मिश्रण मी हे काढून घेते आहे एका प्लेटमध्ये. खाली याला तूप लावलेलं आहे. हे 10 ते 15 मिनिटामध्ये सेट होतं. तर याला तुम्ही हवं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतात. तर हा पदार्थ तुम्ही या रक्षाबंधनला किंवा कुठल्या पण सणाला आपण घरीच तयार करू शकतो. बाहेरून आणण्याची काहीच गरज नाही आहे. घरच्या साहित्यामध्ये अगदी झटपट आणि कमी वेळामध्ये हा पदार्थ तयार होतो. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल असा हा पदार्थ तयार होतो. तर मी पूर्णपणे सेट करून घेतलेला आहे. आता याला आपण थंड करून घेऊयात. त्यानंतर इथे तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही इथे गार्निश करू शकता, याला डेकोरेट करू शकता. तर मी अशा पद्धतीने याला डेकोरेट करून घेतलेला आहे.
अगदी कमी वेळामध्ये हा पदार्थ तयार होतो. आपण नेहमी दिवाळीच्या वेळेस किंवा मग सणासुदीला किंवा रक्षाबंधनला आपण बाहेरून आणतो दुकानातून, तर या रक्षाबंधनला आपण घरीच तयार करूया या पद्धतीने. अगदी साधी, सोपी आणि झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तर तुम्हाला मी कट करून दाखवते आहे. तर हे पहा, तुम्हाला एक याच्यातला पीस तुम्हाला मी काढून पण दाखवते की हा पदार्थ कशा पद्धतीने तयार झालेला आहे. हे पहा, तोडून पण दाखवते. हे बघा, मस्त आपला हा पदार्थ तयार झालेला आहे. तर तुम्ही याला काय नाव द्याल किंवा तुम्ही याला काय म्हणाल मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया.